सोलापूर शहरात चार ठिकाणी घरफोडी करणारा संशयित आरोपी चोवीस तासात शहर गुन्हे शाखेने जेरबंद केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की दोन फेब्रुवारी रोजी पहाटेच्या वेळी शहरातील जुना एम्प्लॉयमेंट चौक जवळील रोहन अपार्टमेंट येथे काही दुकानाचे शटरचे लॉक तोडून एका अपार्टमेंट समोरील घराचे कुलूप तोडून घरफोडी चोरीचे प्रकार घडले होते. याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात घरफोडी चोरीचे चार गुन्हे दाखल आहेत. या घरफोडी चोरीची माहिती मिळताच गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच तपास पथकातील अंमलदार यांनी तात्काळ घटनास्थळी भेटी दिल्या. यानंतर या घटनास्थळाचा बारकाईने अभ्यास करून तांत्रिक बाबींचे विश्लेषण हे गुन्हे शाखेकडून करण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख व पथकातील पोलीस अंमलदार पोलीस नाईक बापू साठे, पोलीस शिपाई सुभाष मुंडे, भारत पाटील, सैपन सय्यद यांनी तीन फेब्रुवारी रोजी रात्री भैया चौक जवळील रेल्वे ब्रिज येथे कुमार विजयन वय पंचावन्न राहणार बेंगलुरू याला ताब्यात घेतले. पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख व पथकातील अंमलदार यांनी तपास केला. त्याने रोहन अपार्टमेंट येथील दुकाने फोडून चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडे एक सॅमसंग कंपनीचा मोबाईल फोन, चार्जर, रोख रक्कम, एक लहान व एक मोठा स्टीलचा रॉड, एक स्क्रू ड्रायव्हर व दोन तुटलेल्या स्थितीतील कुलूप मिळून आले. सदर बाजार पोलीस ठाणे येथील चार घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणून मुद्देमाल हस्तगत केला गेला.